अलिबागमध्ये सुनील तटकरेंच्या विजयाचे फटाके फुटले. रायगड जिल्ह्यात अनंत गीते आणि सुनील तटकरे यांची चुरशीची लढत होताना पाहायला मिळत आहे. मात्र त्रेचाळीस हजार मताने आघाडी घेतल्यामुळे सुनील तटकरे यांच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंद व्यक्त करताना पाहायला मिळत आहे. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी हाती येते, अनंत गीते यांना दे धक्का म्हणावं लागेल. उद्धव ठाकरे यांना राज्यात सहानुभूती मिळताना दिसली, मात्र अनंत गीते यांना रायगडकरांनी नाकारल्याचे सध्या तरी चित्र दिसत आहे.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अनिकेत भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नितिन भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नरेंद्र दळवी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आगे बढ़ो।
कोकणाचा बुलंद आवाज.